आझादी बचावमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुस्लिम धर्मियाचं सगळ्यात महत्वाचं आणि पवित्र मानलं जाणारं रमजान महिन्याला आजपासून सुरुवात झालेली आहे. रमजान महिन्याच्या उपवासाच्या म्हणजे उपवास सोडण्याची वेळ म्हणजेच इफ्तार अर्थातच अवघ्या 15 मिनिटावर असताना किडवाई चौकात आपण पाहू शकता की कशा पद्धतीने वाहतूक कोंडी झालेली आहे. वाहतूक शाखेचे कर्मचारी खरं तर दरवर्षी या ठिकाणी महिनाभर उपस्थित असणं गरजेचं आहे. मात्र असे असतानाही केवळ आत्ता काही वेळापूर्वीच वाहतूक कोंडी झाल्यानंतर होमगार्ड इथं आलेले आहेत आणि होमगार्ड आल्यानंतर वाहतूक कोंडी थोडीफार कमी झालेली आहे. मात्र कायमस्वरूपी पूर्ण महिनाभर तर इथं वाहतूक कोंडी जर टाळायची असेल तर वाहतूक शाखेचे कर्मचारी असणं गरजेचं आहे. मात्र आपण पाहताय की कॉन्स्टेबल दिसत नाहीयेत, वाहतूक शाखेचे कर्मचारी दिसत नाहीयेत, केवळ होमगार्ड आता 5 मिनिटापूर्वी या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळं थोडंफार का होईना इथली वाहतूक कोंडी आता सुरळीत होताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. विशेष म्हणजे या महिन्यात सर्वाधिक जास्त जे घेतलं जाते ते म्हणजे समोसे असतात आणि इतर खाद्यपदार्थ असतात, ज्यामुळे या चौकामध्ये अशा पद्धतीची आपल्याला गर्दी दिसून येत आहे. पाहू शकता की कलिंगड विक्रेते सुद्धा या ठिकाणी आहेत. कलिंगड विक्री असो किंवा समोसे असो किंवा इतर खाद्यपदार्थ असो किंवा फळ असो किंवा इतर फ्रुट्स असो, यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. याच किडवाई चौकात वाहतूक कोंडी टाळण्यासाठी मात्र सध्या तरी वाहतूक शाखेचे कर्मचारी असणं गरजेचं मानलं जात आहे. Azadi Bachao News साठी इम्रान सगरी, सोलापूर.